आपल्या यूट्यूब चॅनलच्या या लेक्चरमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांच्या आग्रहानुसार त्या ठिकाणी आपण अंकगणित आणि बुद्धिमत्तेवर जास्तीत जास्त जोर देणार आहोत. आणि अंकगणित बुद्धिमत्ता हा जो टॉपिक आहे तर तो एक प्रकारे डिसाइडिंग फॅक्टर असतो मित्रांनो. कोणताही पेपर त्या ठिकाणी तुम्ही घ्या, त्या ठिकाणी जो राज्यसेवेचा सेकंड पेपर आहे CSAT, तर त्याच्यामध्ये इंटेलिजंट टेस्ट, त्याचबरोबर क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड वगैरे या गोष्टी असतात. तर तो पेपरसुद्धा त्या ठिकाणी एक क्वालिफाईंग जरी असला तरी तो जोपर्यंत आपण ते क्वालिफाय करत नाही तोपर्यंत त्या ठिकाणी पेपर पहिला जो आहे GAचा तो तपासला जात नाही. त्याच्यानंतर PSI STI जे काही अराजपत्रित गट ब आहे तर त्याच्यामध्ये सुद्धा त्या ठिकाणी अंकगणित आणि बुद्धिमत्ता हा महत्त्वाचा टॉपिक आहे. गट क मध्ये जरी तुम्ही बघितलं तर त्यामध्ये सुद्धा अंकगणित बुद्धिमत्ता पूर्व परीक्षेला असेल, मुख्य परीक्षेला असेल तर तो डिसाइडिंग फॅक्टर असतो. आणि मित्रांनो, सरळ सेवा पदभरती घ्या, तलाठी पदभरती घ्या, आता शिपाई पदभरती चालू आहे, त्याच्यानंतर पोलीस भरती घ्या, तर याच्यामध्ये प्रत्येक ठिकाणी अंकगणित आणि बुद्धिमत्ता हे विचारलं जात असतं. अंकगणित आणि बुद्धिमत्तेवर जर तुम्हाला मास्टरी मिळवायची असेल तर वारंवार मी तुम्हाला एकच गोष्ट सांगतो, ते म्हणजे प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट. म्हणजे तुम्ही जेवढी जास्त प्रॅक्टिस कराल तर तेवढं त्या ठिकाणी तुम्हाला परफेक्शन येणार आहे. त्यामुळे मित्रांनो, आज जो टॉपिक आपण घेत आहोत तर तो टॉपिक म्हणजे बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांना कठीण वाटणारा टॉपिक आहे, तो म्हणजे वय, वार, दिनांक आणि वर्ष. मित्रांनो, आपण त्या ठिकाणी बघत असतो की त्या ठिकाणी कॅलेंडर इयर, त्याचबरोबर मराठी महिने हे असतात. कॅलेंडर इयरमध्ये त्या ठिकाणी जानेवारी, फेब्रुवारी ते डिसेंबरपर्यंत 12 महिने त्या ठिकाणी असतात आणि प्रत्येक महिन्यामध्ये एक तर 30 दिवस असतात किंवा 31 दिवस असतात. परंतु यदा कदाचित जर त्या ठिकाणी लीप वर्ष असलं, म्हणजे लीप वर्ष म्हणजे फॉर एक्झाम्पल 2002 2020 हे वर्ष आहे, या वर्षाला जर आपण 4ने भाग दिला तर तो पूर्ण भाग जातो. तर अशा इयरमध्ये त्या ठिकाणी फेब्रुवारी महिन्यामध्ये एक दिवस जास्तीचा असतो, म्हणजे त्याला लीप वर्ष म्हटलं जातं. आणि या लीप वर्षामध्ये 366 दिवस असतात. म्हणजे जनरली फेब्रुवारी हा महिना जो असतो तर तो 28चा महिना असतो, 28 फेब्रुवारीला त्या ठिकाणी महिना संपतो. परंतु लीप वर्ष जर असलं तर त्या ठिकाणी मित्रांनो 366 दिवस असतात. म्हणजे जनरल इयरमध्ये म्हणजे जो लीप वर्ष नसलेला किंवा एक साधारण जे वर्ष असतं त्याच्यामध्ये 365 दिवस असतात, परंतु लीप वर्ष जर असलं तर त्याच्यामध्ये 366 दिवस असतात. आता मित्रांनो, एक गोष्ट अशी घडते की ज्या मित्रांचा वाढदिवस हा 29 फेब्रुवारीला असतो तर त्यांचा वाढदिवस हा दर 4 वर्षानंतर येत असतो. म्हणजे विचार करा, आता समजा ज्याचा वाढदिवस 28 फेब्रुवारी आहे तर त्याचा दरवर्षी येतो, कारण 28 फेब्रुवारी तारीख ही दरवर्षी येते. परंतु लीप वर्षामध्ये 4 वर्षानंतर ती 29 फेब्रुवारी तारीख म्हणजे एक दिवस जो असतो जास्तीचा तर लीप वर्षात जास्त येतो. म्हणजे 29 फेब्रुवारीला म्हणजे 4 वर्षानंतर अशा विद्यार्थी मित्राचा किंवा अशा मित्राचा वाढदिवस येतो. तर खरोखर 4 वर्षानंतर तो मोठं सेलिब्रेशन करत असेल. मग माझा प्रश्न तुम्हाला असा आहे की हे जे 2025 वर्ष सुरू आहे तर हे कोणतं वर्ष आहे? लीप वर्ष आहे का साधारण वर्ष आहे? हे पण उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्या. आणि दुसरा प्रश्न असा आहे की कोणत्या आपल्या मित्राचा वाढदिवस हा 29 फेब्रुवारीला आहे? कमेंटमध्ये सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये त्याला आपण शुभेच्छासुद्धा देणार आहोत आणि त्याचबरोबर त्याचं नावसुद्धा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो या प्रश्नांची उत्तरं त्या ठिकाणी द्या. आता पहिला मुद्दा तर लक्षात आला की प्रत्येक वर्षामध्ये त्या ठिकाणी 365 दिवस असतात आणि लीप वर्ष असलं ज्याला 4ने भाग जातो तर त्याच्यामध्ये फेब्रुवारी महिन्यामध्ये 29 दिवस येतात, 366 दिवस त्या लीप वर्षामध्ये असतात. आणि मित्रांनो बरेचसे विद्यार्थी मित्र त्या ठिकाणी जानेवारीमध्ये किती दिवस आहेत, फेब्रुवारीमध्ये किती दिवस आहे, मार्चमध्ये किती दिवस येतात हे गणित लावू शकत नाही. त्यांच्यासाठी सोपी ट्रिक आहे. हे जे काही आपले हाताचे जे उठावदार जे काय म्हणतो आपण स्नायू आहेत, म्हणजे हे जे बोटांचे जे स्नायू आहेत, तर असं पद्धत आहे की जानेवारी उंचवटा आला की त्या ठिकाणी 31 दिवस, फेब्रुवारी म्हणजे खोलगट भाग आला तर तो 28 किंवा 29 दिवस, मार्च उंचवटा आला 31 दिवस, खोलगट भाग आला एप्रिलचा ते 30 दिवस. या पद्धतीने तुम्ही डिसेंबरपर्यंत काउंट करू शकतात मित्रांनो. उंचवटा तो 31 दिवसाचा आणि खोलगट भाग हा 30 दिवसाचा, म्हणजे या पद्धतीने काउंटसुद्धा आपल्याला करू शकतो. मग मित्रांनो लीप वर्ष म्हणजे समजून घ्या, लीप वर्षाला 4ने भाग जातो, त्याच्यामध्ये फेब्रुवारी महिन्यामध्ये 29 दिवस येतात म्हणून 366 टोटल दिवस, आणि सर्वसाधारण जे वर्ष असतं त्याच्यामध्ये 365 दिवस असतात. हे आधी क्लिअर करणं महत्त्वाचं आहे. त्यानंतर वय, वार, दिनांक, वर्ष याच्यामध्ये प्रश्न विचारले जातात की या तारखेला म्हणजे 29 फेब्रुवारीला 2020 या वर्षी जर मंगळवार होता तर त्या ठिकाणी पुढील लीप वर्षामध्ये हा म्हणजे 29 फेब्रुवारीला कोणता वार येईल, या पद्धतीचे गणित विचारले जातात. बऱ्याच वेळेला असं होतं की मित्रांनो सोहमचं त्या ठिकाणी जन्मतारीख ही 12 डिसेंबर 1994 आहे, तर त्याचा 20वा वाढदिवस म्हणजे 12 डिसेंबर 1994ला समजा गुरुवार असेल तर त्याचा 20वा वाढदिवस कोणत्या वारी येईल, असे प्रश्न त्या ठिकाणी असतात. तर त्याच्या ट्रिक्स मी तुम्हाला आता सांगणार आहे. आता मित्रांनो समजा या वर्षी एका तारखेला सोमवार आहे, म्हणजे आता आपलं 2025 हे साल सुरू आहे. समजा जर आपण 22 मार्चला सोमवार होता असं जर उदाहरण घेतलं तर त्याच्याच 22 मार्चला पुढच्या वर्षी म्हणजे 2026ला एक दिवस पुढे जातो, म्हणजे तो मंगळवार असणार आहे. म्हणजे उदाहरण काय घेतलं की या वर्षी 22 मार्चला जर सोमवार असेल तर 22 मार्च 2026ला कोणता वार येईल, तर मंगळवार येईल. त्यानंतर लीप वर्ष जर असेल, आता समजा लीप वर्ष मी तुम्हाला डेफिनेशन सांगितली, त्याच्यामध्ये एक दिवस जास्तीचा येतो, त्यामुळे या वर्षी एका तारखेत जर सोमवार होता, समजा 2023ला जर सोमवार आहे, 22 मार्च 2023 रोजी जर सोमवार आहे तर 22 मार्च 2024 रोजी कोणता वार येईल? आता 2024 जर आपण बघितलं तर ते लीप वर्ष आहे, कारण त्याला चाराने भाग जातो, त्यामुळे 2 दिवस पुढे त्या ठिकाणी सोमवार, मंगळवार आणि बुधवार, म्हणजे 22 मार्च 2024 रोजी लीप वर्षामध्ये त्या ठिकाणी 22 मार्चला बुधवार हा येणार आहे. म्हणजे अशा ट्रिक्स जर तुम्ही लक्षात ठेवल्या तर त्या ठिकाणी आपल्याला अतिशय सोपं जातं. आता हे उदाहरण मी या ठिकाणी लिहून ठेवलं आहे की 1 जानेवारी 2005 रोजी त्या ठिकाणी मंगळवार आहे. 2006 रोजी कोणता वार येईल, तर त्या ठिकाणी बुधवार येईल, कारण कोणतंच लीप वर्ष नाही. लगेच एक वर्ष जर 2007ला गेलं तर तो गुरुवार येईल आणि 2008 जर घेतलं तर त्या ठिकाणी हा जो गुरुवार आहे शुक्रवार, त्या ठिकाणी शनिवार येईल. म्हणजे अशा पद्धतीने आपण प्रश्नाची उत्तरं काढू शकतो. म्हणजे हे लक्षात घ्या. एक समरी आता बघूया. वय, वार, दिनांक, वर्ष याच्यामध्ये प्रत्येक वर्षामध्ये 365 दिवस असतात, हे तर प्रत्येकाला माहिती आहे. लीप वर्ष जे आहे तर ते 366 दिवसाचं असतं, कारण त्या लीप वर्षाला चाराने भाग जातो. फेब्रुवारीमध्ये 29 दिवस लीप वर्षात येतात. या वर्षी एका तारखेला सोमवार आहे तर तीच तारीख पुढच्या वर्षी एका वाराने पुढे जाते. म्हणजे या वर्षी जर सोमवार असेल तर त्याच तारखेला पुढच्या वर्षी मंगळवार असेल, त्याच्या पुढच्या वर्षी बुधवार असेल आणि समजा लीप इयर जर असेल तर लीप इयर 2 दिवसांनी 2 वारांनी पुढे जातं. या पद्धतीने आपण सर्वप्रथम ते समजून घेतलं पाहिजे. पहिलं उदाहरण या ठिकाणी बघणार आहोत की एका व्यक्तीचा जन्म हा 14 सप्टेंबर 1980 रोजी झालेला आहे. त्या दिवशी एका व्यक्तीचा जन्म समजा 14 सप्टेंबर 1980 रोजी रविवार त्या ठिकाणी आहे, रविवारी झालेला आहे. तर 14 सप्टेंबर 1981 रोजी कोणता वार असेल असा जर प्रश्न त्या ठिकाणी आपल्याला विचारला तर आपण आधी जे काही शिकलो की समजा त्याच तारखेला पुढील वर्षी जर विचारलं तर एक वार त्या ठिकाणी पुढे जातो. त्यामुळे 14 सप्टेंबर 1980ला जर रविवार असेल तर 1981 रोजी त्या ठिकाणी सोमवार असणार आहे. म्हणजे जे आपण काय म्हणतो आपण क्लुप्ती जी शिकलो म्हणजे फॉर्म्युला जो शिकलो की त्या ठिकाणी एका वाराने पुढे जायचं आहे. म्हणजे 1981ला त्या ठिकाणी रविवार आहे तर 80ला जर रविवार आहे तर 81ला त्या ठिकाणी सोमवार येणार आहे. त्यानंतर दुसरं उदाहरण बघूया. आज 2 सप्टेंबर 2015 रोजी शनिवार आहे. म्हणजे लीप वर्षाचं काय नियम आपण बघितला की 2 वारांनी ते पुढे जाणार आहे. आज 2 सप्टेंबर 2015 रोजी शनिवार आहे तर 23 सप्टेंबर 2016 रोजी कोणता वार असेल? आता तुम्ही हा थोडासा ट्विस्टेड प्रश्न आला तर तुम्ही लगेच गोंधळ होऊन जाल की आम्हाला फक्त त्याच वाराला किंवा त्याच तारखेला पुढच्या वर्षी किंवा त्याच्या पुढच्या वर्षी नियम शिकवलेला आहे, परंतु आता हे 2 सप्टेंबरला शनिवार देत आहे, मग 23 सप्टेंबरचं काढायचं कसं? तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे 2 सप्टेंबरला मित्रांनो शनिवार जर आहे, बरोबर, सॅटरडे आहे, तर 2016 हे लीप वर्ष आहे म्हणजे चाराने त्याला भाग जातो. त्यामुळे आपण 2 सप्टेंबर 2016ला त्या ठिकाणी 2 वार पुढे घ्यायचे आहे, शनिवार, रविवार आणि सोमवार येणार आहे. म्हणजे 2 सप्टेंबर 2016 रोजी त्या ठिकाणी सोमवार आलेला आहे. मग त्यानंतर मित्रांनो अजून एक नियम असा आहे की याच्यामध्ये 7 मिळवले, समजा आता 2 तारीख आहे त्याच्यामध्ये 7 ॲड केले, 9 सप्टेंबर 2016 रोजी सोमवारच येईल. त्याच्यानंतर 9मध्ये पुन्हा 7 ॲड केले, म्हणजे आठवडा जर ॲड केला तर त्या तारखेला जो वार होतात, आठवडा ॲड केल्यानंतर त्याच्यामध्ये 7 जो ॲड केल्यावर जो आकडा येईल, आता 2मध्ये 7 ॲड केले 9, 9ला सोमवार, 9 अधिक 7 ॲड केले 16ला सोमवार, आणि 16 अधिक पुन्हा 7 ॲड केले, आठवडा ॲड केला की तोच वार येतो, तर 23 तारखेला सुद्धा सोमवार या ठिकाणी आलेला आहे. म्हणजे 23 सप्टेंबर 2016 रोजी त्या ठिकाणी जर आपल्याला वार काढायचा असेल तर तो त्या ठिकाणी सोमवार आलेला आहे. म्हणजे दोन्ही प्रश्नांची उत्तरं त्या ठिकाणी सोमवार आलेली आहेत. म्हणजे अशा पद्धतीने एक जो काही नमुना आहे वय, वार, दिनांक, वर्ष याच्यामध्ये विचारला जाणार, तर दोन्ही नमुने आपण या ठिकाणी बघितलेले आहेत. अजून एक उदाहरण जे आहे जे परीक्षेमध्ये विचारलं जातं तर ते आपण बघणार आहोत. याच्यामध्ये एका व्यक्तीचा जन्म हा 12 जानेवारी 2000 रोजी मंगळवारी झालेला आहे, तर त्या व्यक्तीचा त्याचा 15वा वाढदिवस हा कोणत्या वारी येईल? म्हणजे मित्रांनो या ठिकाणी हा सुद्धा ट्विस्टेड असा प्रश्न आहे. या प्रश्नाची जी काही क्लुप्ती आहे किंवा जो काही समीकरण आहे ते कशा पद्धतीने सोडवायचं ते बघणार आहोत. 12 जानेवारी 2000 रोजी मंगळवार आहे, म्हणजे 15वा वाढदिवस म्हणजे कधी येणार, तो 2015ला येईल, म्हणजे 15 वर्ष पूर्ण होतील 15वा वाढदिवस येईल तेव्हा 15 वार पुढे जावं लागणार आहे. म्हणजे त्याच्यामध्ये लीप वर्ष कोणकोणते येतील तर 2000 हे इटसेल्फ एक लीप वर्ष आहे, 2004 आहे, 2008 आहे आणि 2012 आहे. म्हणजे 4 वर्ष हे त्याच्यामध्ये लीप वर्ष येणार आहेत. म्हणजे 15 हे वर्ष ते त्या ठिकाणी काढलेले आहेत 15वा वाढदिवसाचे. त्याच्यामध्ये ॲड केले 4 लीप वर्ष, म्हणजे ते झाले 19. मग आपल्याला 19 वार पुढे चालावं लागणार आहे. म्हणजे मंगळवार जे आहे तर मंगळवारपासून आपल्याला 19 दिवस मग 19 दिवस मोजत बसायचे का? तर नाही. तर याच्यामध्ये आपण सरळ 19 डिवायडेड बाय 7 म्हणजे 7 दिवसांचा वार असतो. 2 पूर्णांकामध्ये आलेला आहे, म्हणजे त्या ठिकाणी 2 मंगळवार येतील आणि बाकी जी राहिली शिल्लक जी राहिली ती 5 राहिली, म्हणजे 7 दुने 14पर्यंत त्या ठिकाणी मंगळवार आलेला आहे आणि 5 वार आता पुढे जावे लागतील. मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार, म्हणजे 5वा दिवस जो आहे तर तो रविवार येईल. म्हणजे आपलं जे उत्तर आहे 12 जानेवारी 2015चा जो वाढदिवस आहे तर त्या ठिकाणी रविवार येणार आहे. म्हणजे लक्षात घ्या मित्रांनो, ही अतिशय सोपी अशी पद्धत आहे. याच्यामध्ये 12 जानेवारी 2000 हा मंगळवार आहे. 15वा वाढदिवस त्यांनी विचारला, त्यामुळे 2015चं आपल्याला उत्तर काढावं लागेल. मग 15 दिवसांनी आपल्याला पुढे जायचं आहे, परंतु आपल्याला लीप वर्ष सोडून चालणार नाही, कारण लीप वर्षसुद्धा एका दिवसाने अधिकच्या एका दिवसाने ते वाढतात, म्हणून त्याच्यामध्ये 4 वर्ष आपल्याला सरसकट ॲड करून द्यायचे आहेत. 19 वार किंवा 19 दिवस आपल्याला मंगळवारपासून मोजले तर त्या ठिकाणी रविवार हा त्या ठिकाणी येतो. म्हणजे 7 दिवस जर ॲड केले तर ते सेम येतात, म्हणजे 7 दुने 14 म्हणजे मंगळवार, आणि मंगळवारच्या पुढे जी बाकी राहिलेली आहे शिल्लक आहे 5, तर 5 वार आपल्याला पुढे जावं लागेल आणि त्याचं उत्तर रविवार येणार आहे. म्हणजे अशा पद्धतीने हे सुद्धा समीकरण आपल्याला सोडवावं लागणार आहे. म्हणजे मित्रांनो, अंकगणितामध्ये एकदा जर तुम्ही त्या क्लुप्त्या किंवा समीकरण किंवा फॉर्म्युला लक्षात घेतला तर निश्चितपणे ते अतिशय सोपं जात असतं, एकही मार्क तुमचा जाणार नाही, ही त्या ठिकाणी खात्री आहे. आता मित्रांनो, आता हा टॉपिक तर आपण संपवला आहे, वय, वार, दिनांक आणि वर्ष अतिशय सोप्या भाषेमध्ये तुम्हाला समजून सांगितलं आहे. याच्यामध्ये काय करायचं मित्रांनो, जो टॉपिक त्या ठिकाणी आपल्या क्लासमध्ये किंवा तुम्ही मित्रांमध्ये जर सोडवला असेल किंवा तुम्ही त्या ठिकाणी आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जरी रेकॉर्डेड व्हिडिओ असेल किंवा लाईव्ह सेशनच्या माध्यमातून जरी वेगवेगळे टॉपिक तुम्ही समजून घेतले तर त्याच्यावर जो टॉपिक झाला किंवा समजून घेतला त्यावर किमान 20 प्रश्न डेली तुम्ही सोडवणं गरजेचं आहे. म्हणजे आता आज वय, वार, दिनांक, वर्ष झालं, मागे गुणोत्तर प्रमाण झालं, त्याच्या आधी वय हे सुद्धा आपण बघितलं आहे, भागीदारी बघितलेली आहे. तर या टॉपिकवर त्या ठिकाणी किमान 20 ते 25 प्रश्न जास्त सोडवले तर चांगलीच गोष्ट आहे. किमान 20 ते 25 प्रश्न जर तुम्ही सोडवले तर त्या ठिकाणी तो टॉपिक तुमचा पक्का होऊन जात असतो, त्यामुळे कोणतीही अडचण येत नाही. त्यानंतर मित्रांनो, अंकगणित आणि बुद्धिमत्ता हा विषय असा आहे की डेली बेसिसवर जर 2 तास तुम्ही त्याला दिले 2 तास जर तुम्ही सकाळचे फ्रेश आवरमध्ये जर तयारी केली किंवा दुपारी त्या ठिकाणी जेवण झालं आणि जेवणानंतर जर आपल्याला वेळ आहे किंवा जेवण झाल्यावर थोडीशी गुंगी येते, डोळ्यावर झोप येते, तर त्या ठिकाणी बुद्धिमत्ता सोडवत बसा, निश्चितपणे त्याचा फायदा होईल. तर डेली बेसिसवर अंकगणित बुद्धिमत्तेला 2 तास जर तुम्ही दिले तर तुमचा अंकगणित बुद्धिमत्ता अतिशय चांगल्या पद्धतीने तो टॉपिक तयार होऊन जाईल. अशा पद्धतीने अभ्यास करा आणि मित्रांनो, 20 प्रश्न त्या ठिकाणी जर तुम्ही या टॉपिकवर सोडवले तर त्या पद्धतीने पुढील लेक्चरमध्ये मला कमेंटमध्ये सांगा की सर, मी या टॉपिकवर 20 प्रश्न सोडवले, तर त्यांचंसुद्धा आपण नाव पुढील व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर धन्यवाद, सगळ्यांना शुभेच्छा, जय हिंद.